ICDS मार्फत अंगणवाडी मुख्य सेविका 102 पदांसाठीची जी पहिली उत्तर तालिका ही पहिल्या आठवड्यात, मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात उपलब्ध झाली आहे. लगेचच उपलब्ध झाली होती. पाहू शकता दोनच दिवसामध्ये म्हणजे 2 मार्चला पेपर झाले होते, शेवटचा आला होता, शेवटचा दिवस होता आणि त्याच्यानंतर दोनच दिवसामध्ये ही पहिली उत्तर तालिका जाहीर करण्यात आली होती. आणि त्यानंतर पाहू शकता आता जवळजवळ 8 ते 10 दिवस झालेली आहेत, कोणत्याही पद्धतीची अपडेट नाही आहे. तर पाहू शकता की अंगणवाडी मुख्य सेविका 102 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया भरपूर अर्ज यामध्ये आले होते. तर पुढची प्रक्रिया कशी असणार आहे, नॉर्मलायझेशन हे होणार आहे का, त्याचबरोबर मार्क्स जे आहेत अंगणवाडी मुख्य सेविका भरती प्रक्रियामध्ये नॉर्मलायझेशन होईल किंवा नाही, त्याचबरोबर मार्क्स जे आहे हे नॉर्मलायझेशनमध्ये किती कमी जास्त होतील, किती जास्त होतील, किती कमी होतील, कोणत्या शिफ्टला किती मार्क्स आहेत, म्हणजे कोणते शिफ्ट हार्ड आहे, कोणती शिफ्ट सोपी आहे, हे आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न असा की निकाल जो आहे अंतिम निकाल ह्याला किती दिवस लागतील, किती दिवसामध्ये अंतिम निकाल जाहीर होईल. तर पाहू शकता आपण डिटेलमध्ये या संदर्भातल्या सगळी माहिती जाणून घेऊयात. आता पाहू शकता ही अंगणवाडी मुख्य सेविका भरती परीक्षा जी आहे TCS मार्फत TCS पॅटर्ननुसार पूर्ण झालेली आहे, घेण्यात आली आहे. पाहू शकता परीक्षा जी आहे 14 फेब्रुवारी 2025 पासून सुरू झाली होती. एकूण 6 दिवस ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. टोटल 6 दिवसामध्ये पाहू शकता एकूण 14 सत्रांमध्ये ही परीक्षा पार पडली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिलीच अशी TCSची परीक्षा आहे त्यामध्ये मायनस मार्किंग जी आहे, निगेटिव्ह मार्किंग ही ॲड करण्यात आली होती. निगेटिव्ह मार्किंग 0.5 इतके गुण जे आहे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठीचे हे कट करण्यात आले होते. या अगोदरच्या TCS परीक्षेमध्ये अशा पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग नव्हती, तर पहिल्यांदाच निगेटिव्ह मार्किंग आहे. तर यामध्ये आपण पहिल्यांदा पाहूया की किती शिफ्ट, किती सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. ICDSची अंगणवाडी मुख्य सेविका ही भरती प्रक्रिया 14 फेब्रुवारीला पाहू शकता एक शिफ्ट होती. यानंतर 22 फेब्रुवारी आहे, 3 शिफ्टमध्ये आहे, 3 सत्रांमध्ये. त्यानंतर 23 फेब्रुवारी आहे, 3 शिफ्ट आहे. 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी आणि 2 मार्चला एक शिफ्ट, अशा पद्धतीने एकूण 14 शिफ्ट झाल्या. 14 शिफ्टचा पेपर झालेला आहे. आता महत्त्वाचा सध्याची जी स्टेटस आहे या भरती परीक्षेचा कुठपर्यंत काय काय प्रक्रिया झालेली आहे ते आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता सध्याची जी अपडेट आहे यानुसार भरती परीक्षा पूर्ण होऊन पाहू शकता 4 का 5 मार्चला पहिले उत्तर तालिका उपलब्ध झाली होती आणि त्याच्यानंतर त्यासाठी ऑब्जेक्शनसाठीचा वेळ देण्यात आला होता. बहुतांश उमेदवारांनी यावर आपले ऑब्जेक्शन जे आहे, आक्षेप हे नोंदवले असतील. त्यासाठी पाहू शकता पुढील 10 ते 15 दिवसामध्ये अंतिम जी उत्तर तालिका आहे उमेदवारांची, म्हणजे अंतिम आक्षेप जे घेतलेले आहेत, ऑब्जेक्शन घेण्यात आलं आहे, ह्या ऑब्जेक्शनवर, आक्षेपवर त्यांच्यामध्ये फायनलाइज करून जे काही गुण त्यांना प्राप्त होतील चुकीच्या उत्तराचे, जे चुकलेले उत्तरं आहेत, TCSकडून, ज्यामध्ये चेंजेस करून, करेक्शन करून, बदलाव करून त्याचे गुण जाहीर केले जातील किंवा गुण कमी केले जातील, अशी सगळी प्रोग्रेस पूर्ण करून ती 10 ते 15 दिवसामध्ये अंतिम उत्तर तालिका ही उपलब्ध करून दिली जाईल. आता यामध्ये पाहू शकता प्रत्येक शिफ्टमध्ये कमीत कमी एक 2 ते 4 गुण वाढतातच प्रत्येक उमेदवारांचे, कारण TCSमध्ये जी उत्तर तालिका आहे त्या उत्तर तालिकेमध्ये काही प्रश्न चुकलेले असतात, काही प्रश्नांचे पर्याय चुकलेले असतात, तर असे प्रश्न असतात, त्यामुळे 2 ते 4 गुण जे आहे हे वाढतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुमचे गुण किती झालेत. म्हणजे समजा पहिले 130 गुण होते, आता 3 ते 4 गुण वाढले, 4 गुण वाढले, 2 प्रश्न जे आहेत चुकीचे झाल्यामुळं त्याचे तुम्हाला मार्क्स मिळालेत, म्हणजे 134पर्यंत गेलेला आहात. आता ही नॉर्मलायझेशनच्या अगोदरचा स्कोर तुम्हाला समजलेला आहे की एवढा पडलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा की नॉर्मलायझेशन होणार आहे की नाही, तर याचं उत्तर आहे पाहू शकता नॉर्मलायझेशन हे 100% होणार आहे, नॉर्मलायझेशन हे केलंच जाणार आहे. यामध्ये पाहू शकता यामध्ये डिटेलमध्ये अधिकृत जी जाहिरात जाहीर करण्यात आली होती त्याच्यामध्येच ही माहिती देण्यात आली होती. त्याचबरोबर परीक्षेचे जे वेळापत्रक जाहीर केलं त्यावेळेलासुद्धा सांगण्यात आलं होतं की नॉर्मलायझेशन हे होणार आहे. पाहू शकता अधिकृतरित्या जे सांगितलेलं आहे जाहिरातीमध्ये यानुसार परीक्षा ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राचे प्रश्नाचे संच स्वतंत्र असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्यांची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे सामान्यीकरण समतुल्य करण्याबाबत नॉर्मलायझेशन संबंधित कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र जे आहे मीन स्टँडर्ड डेव्हिएशन, या सूत्राचा वापर प्रसिद्धीपत्रकात जोडण्यात आलेला आहे. म्हणजे मीन स्टँडर्ड डेव्हिएशन कशा पद्धतीने नॉर्मलायझेशनची प्रक्रिया पार पाडते. तुम्ही जर BMCची भरतीचा तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा BMCची भरतीसाठीचा अर्ज केला असेल, परीक्षा दिली असेल, तर तुम्ही त्याची जी गुणपत्रिका आहे, गुणतालिका जी जाहीर झालेली आहे त्यामध्ये चेक करू शकता की नॉर्मलायझेशननी कशा पद्धतीने गुणांमध्ये फरक पडला आहे. पहिले समजा 88 आहेत तर 4-5 प्लस झालेत म्हणजे 92, काही 100वर आहेत त्यांचे कमी झालेत 96वर आलेत, अशा पद्धतीने त्यांच्या गुणांकन पद्धतीमध्ये तो फरक पडतो आणि कसा फॉर्म्युला वापरला आहे, प्रत्येक सत्रामध्ये ॲव्हरेज टॉपर किती आहे, ॲव्हरेज मार्क्स किती आहेत, अशी डिटेलमध्ये माहिती त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर या सर्व परीक्षार्थी यांनाही बंधनकारक असेल आणि याची परीक्षार्थींनी नोंद घ्यावी असं डिटेलमध्ये जे परिपत्रक आहे त्यामध्ये सांगण्यात आलं होतं. म्हणजे आता पाहू शकता एकदा उत्तर तालिका, अंतिम उत्तर तालिका जाहीर झाल्यानंतर उमेदवारांचे रॉ स्कोअर समजतील आणि रॉ स्कोअरच्या नंतर रॉ स्कोअर आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनचे गुण हे काढले जातील आणि निकाल जो आहे गुणपत्रक जाहीर केलं जाईल. यामध्ये रॉ स्कोअर आणि नॉर्मलायझेशन नंतरचे जे गुण आहेत हे दोन्ही दाखवले जातील. यामध्ये तुम्ही फरक पडू शकता की तुमचे प्लस झालेत का मायनस झालेत, किती फरक पडला आहे ह्याचा तुम्हाला अंदाज येईल.
आता पाहू शकता मार्क्स किती कमी आणि किती जास्त होऊ शकतात. तर हे कमी आणि जास्त जे आहे नॉर्मलायझेशनमध्ये हे तुमच्या पेपरच्या काठिण्य पातळीवर आहे. मार्क्स पाहू शकता, तर यामध्ये तुमचा पेपर जर पहिल्या शिफ्टला झाला आहे आणि पहिल्या शिफ्टचा पेपर समजा सोपा काढला आहे, सोपे प्रश्न आहेत आणि बाकीच्या दोन शिफ्ट नंतरच्या संध्याकाळच्या पहिल्या सकाळच्या शिफ्टला पेपर सोपा आहे आणि संध्याकाळच्या दोन शिफ्ट पेपरमध्ये हार्ड आहेत, तर यासाठी जे शिफ्टचे टॉपर आहेत ह्या टॉपरचं पाहू शकता गुण आणि सरासरी गुण जे आहेत ॲव्हरेज सगळ्या शिफ्टचे हे काढले जातील आणि त्यानुसार जी हार्ड शिफ्ट असेल सगळ्यात कठीण शिफ्टला जास्त मार्क्स मिळतील आणि सोप्या शिफ्टचे कमी होतील. तर कसं आहे पाहू शकता, आता जो प्रश्न आहे तुम्ही एखादा प्रश्न परीक्षेमध्ये सकाळच्या सत्राला जो पेपर दिलेला प्रश्न आहे तोच संध्याकाळच्या किंवा दुपारच्या सत्राला घेतला जात नाही, वेगळा प्रश्न दिला जातो. अशा वेळी काय होतं की याची जी काठिण्य पातळी आहे पहिल्या पेपरची, काही वेळेला तो प्रश्न सोपा पडतो, कुणी उत्तर देऊ शकतं आणि त्याच वेळेला काही वेळेला जो प्रश्न आहे तो काठिण्य पातळीमध्ये जास्त जातो, थोडा हार्ड होतो. म्हणजे एखादा सेक्शन पाहू शकता, मॅथ्स सेक्शन आहे तो हार्ड होतो, तर यामध्ये चेंजेस होतात. तर काय होतं, जे दुसऱ्या सत्रामध्ये ज्यांनी पेपर दिला आहे, ज्यांना हार्ड गेला पेपर त्यांच्यावर अन्याय होतो. पाहू शकता आता 80-90 गुण याच्यामध्ये हार्ड पेपरवर तुम्हाला पडलेत, तेच जर सोपा पेपर असेल तर 120 130पर्यंत जात आहेत. म्हणजे हे नॉर्मलायझेशन करून यांची पातळी जी आहे ही योग्य ठिकाणी आणण्यासाठी, म्हणजे परफेक्टली त्यांच्यावर त्यांना त्यांचे गुण जे आहेत म्हणजे हार्ड शिफ्ट किंवा ते एकदम सामान्यता आणण्यासाठी ही नॉर्मलायझेशन प्रक्रिया अवलंबली जाते आणि या पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे ICDSच्या अंगणवाडी मुख्य सेविका या पदासाठी सुद्धा या पद्धतीने नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जो अंतिम निकाल आहे हा अंतिम निकाल परीक्षेचा कधीपर्यंत लागू शकतो. आता परीक्षेचा निकाल जो आहे तर पाहू शकता 15 एप्रिलपर्यंत अंतिम निकाल म्हणजे निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही लागण्याची शक्यता आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी म्हणण्यापेक्षा पाहू शकता जो उमेदवारांचे नॉर्मलायझेशन नंतरचे गुण आहेत हे 15 एप्रिलपर्यंत जाहीर होतील. उमेदवारांचे मार्कशीट जे आहे ते उपलब्ध होईल. आणि याचं कारण पाहू शकता 15 किंवा मे महिना पण सुद्धा जाऊ शकतो, कारण 1 ते 1 महिनासुद्धा जास्त लागू शकतो. याचं कारण पाहू शकता TCS मार्फत विविध भरती परीक्षा या आयोजित केल्या जात आहेत. यामध्ये पाहू शकता महिला आणि बालविकासाची जी विभागाची 236 जागांसाठीची भरती प्रक्रियासुद्धा राबवण्यात गेली होती आणि त्याचीसुद्धा आन्सर की उपलब्ध झाली आहे. तर या भरती परीक्षेचा जो निकाल आहे तो सुद्धा लावायचा आहे. सध्या समाज कल्याण विभागाची सुद्धा भरती परीक्षा सुरू आहे, ज्यामध्ये पाहू शकता 1.5 लाखापेक्षा जास्त अर्ज आले आहेत फक्त 239 जागांसाठीचं. तर अशा पद्धतीने ज्या विविध भरती परीक्षा TCS मार्फत राबवल्या जात आहेत त्यामुळे या परीक्षांचे जे निकाल आहेत हे प्रत्येक वेळी पाहू शकता लवकर लागणं आवश्यक आहे. पण 15 ते 20 एप्रिल किंवा मेपर्यंत तुमचा जो अंतिम निकाल आहे ICDSचा अंगणवाडी मुख्य सेविकाचा हा जाहीर केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही अपडेट आहे ICDSसाठीचा.
कट ऑफसाठीचा व्हिडिओ या अगोदर आपण केला होता. तर कट ऑफ जे आहे निगेटिव्ह मार्किंगमुळं कमी होत आहे, पण किती कमी होईल किंवा कशी लागेल हे पहिल्यांदा निगेटिव्ह मार्किंगमुळे असल्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट जो अंदाज आहे, अंदाज एकदम परफेक्ट अंदाज सांगता आलेला नाही आहे. या संदर्भात पुढची जी काही अपडेट असेल ती आपण लवकरच घेऊयात, लवकर अपडेट दिली जाईल. निकाल जो आहे म्हणजे पुढची जी उत्तर तालिका आहे लवकरच उपलब्ध केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.